सकल मराठा समाज पनवेल तसेच MUS प्रतिष्ठान म्हणजेच मराठा उद्योजक सारथी यांनी इथे नवी मुंबईच्या प्रवेशद्वाराजवळ अन्नछत्राचं कार्य चालू केलेलं आहे. अतिशय वाखाणण्याजोगं हे मराठा बांधवांसाठी हे कार्य आहे. म्हणजे पदयात्रेत जाता येत नाही, परंतु पदयात्रेत सहभागी जे मराठा बांधव आहेत त्यांच्यासाठी अन्नाची सोय, पाण्याची सोय इथे अविरतपणे हे करत आहेत. मराठा बांधव आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. सर, काय नाव आपलं?
मी प्राध्यापक अनुराज लेकरवाळे, मराठा सारथी जो ग्रुप आहे त्याचा एक अध्यक्ष म्हणून मी आज आपल्याशी बोलू इच्छितो.
सर, हे कशा पद्धतीने आपलं कार्य चालू आहे अन्नदानाचं?
गेल्या 4 ते 5 दिवसापासून आम्ही याचं आयोजन करण्यासाठी आम्हाला वेळ लागला आणि आमचे मराठा योद्धे माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे 25 जानेवारी 2024मध्ये म्हणजेच काल महामुंबईच्या वेशीवर त्यांचं स्वागत केलं आणि त्यांच्याबरोबर आलेले आमचे मराठा मावळे यांची सेवा करण्याचा आम्हाला योग भेटला. आणि आम्ही जोपर्यंत मनोजदादा जरांगे हे मुंबईमध्ये आहेत तोपर्यंत आम्ही आमच्या नित्यसेवेमध्ये खंड पडून देणार नाहीत. आम्ही आमच्या मराठा समाजाच्या सर्व बांधवांना जेवण, भोजन, पाणी याची सर्व व्यवस्था केलेली आहे. जोपर्यंत मनोजदादा आहेत तोपर्यंत आहेत आणि जाताना सुद्धा आमची सेवा व्हावी अशी आमची इच्छा आहे.
आणखी त्यांचे सहकारी मित्र आहेत इथे. काय नाव आपलं?
अशोक वायाळ.
कशा पद्धतीने हे कार्य करता आणि किती परिश्रम घेत आहेत? मी पाहतोय आपण आपली सर्व टीम जी आहे इथे अहोरात्र परिश्रम घेत आहे. काय वाटतंय आपल्याला?
आपल्या मराठ्यांचे दैवत मनोजदादा जरांगे यांची सभा आज वाशी या ठिकाणी होत आहे. तर आपले मराठी बांधव जे सभेसाठी येत आहेत त्यांच्यासाठी आम्ही अगोदर एक हप्त्यापासून अशीच आमची मराठा उद्योजक सारथी ही टीम आहे. एक हप्त्यापासून आम्ही दिवस रात्र एक केलेला आहे आणि आम्ही त्यांची जेवणाची उत्तमरीत्या आम्ही इथे सोय केलेली आहे. तर आम्ही जे आपले मराठी बांधव या ठिकाणी येतात कोणत्याही प्रकारची त्यांची गैरसोय होत नाही आणि याच्यामध्ये आम्हाला पोलीस सहकार्य, आमचे मित्र पोलीस सहकार्य यांनी आम्हाला चांगल्या प्रकारे आम्हाला सहकार्य केलेलं आहे.
इथे मराठा बांधव जे येत आहेत तर ते येताना त्यांची शिस्त वगैरे काय वाटतं आपल्याला?
आपलं काय नाव? काय नाव?
नमस्कार, मी ॲडव्होकेट पराग मोरे. इथे जे कोणी आपले मराठा बांधव येत आहेत तर अतिशय शिस्तबद्ध रीतीने हे सगळं चालू आहे आणि कुठल्याही प्रकारचा गडबड गोंधळ अगदी कायद्याला धरून अनुसरून हे सगळ्यांची वर्तणूक आहे. इथे आम्ही जो काही अन्नछत्रचे जे काही प्रयत्न चालू आहेत त्याच्यामध्ये वाखणण्यासारखी गोष्ट म्हणजे सर्व भगिनीसुद्धा अगदी घरात जसं आपण जेवण बनवतो त्याच आत्मीयतेने इथे.
ॲडव्होकेट आहात सर, काय वाटतं तुम्हाला की न्यायालयात हा जो मुद्दा आहे आरक्षणाचा तो कितपत साध्य होईल?
अतिशय चांगला प्रश्न आहे. खरं तर क्युरेटिव्ह पिटिशन जी होती आपली ती न्यायालयाने तिच्याकडे लक्ष द्यायचं जे ठरवलं आहे. युज्युअली जेव्हा क्युरेटिव्ह पिटिशन ही एक्सेप्ट होणारी नसते तेव्हा न्यायालय स्वतःहून त्यात इंटरेस्टच दाखवत नाही. त्यामुळे ही खूप मोठी आणि पॉझिटिव्ह गोष्ट आहे की सर्वोच्च न्यायालयाचे जे न्यायाधीश आहेत माननीय चंद्रचूड साहेब जे आहेत आपले, तर त्यांनी स्वतःहून ही क्युरेटिव्ह पिटिशन लक्ष देण्याचं ठरवलं आणि ती एक्सेप्ट केली. त्याच्यावरती चर्चासुद्धा झाली, म्हणजे आर्ग्युमेंटसुद्धा झालेलं आहे. तर याच्यातून नक्कीच पॉझिटिव्ह मार्ग निघेल अशी मला खूप म्हणजे पर्सनली आमच्या सर्वच वकील बांधवांमध्ये अशी आशा आहे. कारण मी पुन्हा रिपीट करतो, क्युरेटिव्ह पिटिशन हा प्रकारच असा आहे की जिथे खरंच त्या गोष्टीमध्ये सबस्टन्स असतो, एक्सेप्ट होण्यासारखी असते, तेव्हाच तिच्यावरती पुनर्विचार किंवा फेरविचार करण्यात येतो आणि खूप मोठी पॉझिटिव्ह गोष्ट आहे आपल्यासाठी.
आता जे सांगितलं कायदेशीर अडचणी येऊ शकणार नाही, कायदा आणि प्रशासन यांच्या एकत्रित एकजुटीने मराठ्यांना नक्कीच न्याय मिळू शकतो अशी यांची अपेक्षा आहे. अनेक मराठा बांधव आहेत इथे आणखी. आपण कुठून आलेला आहात?
गंगाखेड, परभणी जिल्हा.
परभणीवरून आलेला आहात. इथे MUS Maratha उद्योजक सारथी यांनी जेवणाची इथं व्यवस्था केलेली आहे, अन्नछत्र उभं केलं आहे. कसं वाटलं आपणाला?
नंबर 1 वर.
कुठून आलात आपण? आपण कधीपासून हा प्रवास चालू केलेला आहे आपण? 20 तारीख.